नमस्कार, मी जिल्हा आरोग्य अधिकारी sindhudurg. आपल्याकडे मालवणमध्ये हत्तीरोग रात्र चिकित्सालय जे कार्यरत आहे ग्रामीण रुग्णालय मालवणमध्ये, तर ह्या चिकित्सालयाअंतर्गत आपण नियमित सर्वेक्षण करतो. तर त्या अंतर्गत जे नियमित सर्वेक्षण सुरू होतं तर त्यावेळी आपल्याला आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी आपल्याला एक हत्तीरोगचा रुग्ण दूषित आढळलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आपण एक विशेष सर्वेक्षण म्हणजे स्पेशल सर्वे ड्राईव्ह घेतला आपण. त्या ड्राईव्हमध्ये एकूण आपले चार रुग्ण पॉझिटिव्ह आलेले आहेत. असे एकूण पाच रुग्ण आतापर्यंत आज अखेरपर्यंत आपले पॉझिटिव्ह आलेले आहेत. तर खबरदारी म्हणून आपण मालवण शहरामध्ये जी शहराची संपूर्ण लोकसंख्या आहे त्या सर्व लोकसंख्येचं आपण रात्रकालीन सर्वेक्षण आपण दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीसपासून आपण सुरू केलेलं आहे. तर आज अखेरपर्यंत आपण तीन हजार तीनशे एकोणचाळीस एवढे रक्तमु रक्तनमुने आपण गोळा करण्यात आले या सर्वेमध्ये आणि त्यापैकी दोन हजार पाचशे एकसष्ट एवढे रक्तनमुने आपले तपासून पण झालेले आहे आणि तपासणीअंती आपले एकूण आजपर्यंत पाच रुग्ण आपल्याला दूषित आढळलेले आहेत. कीटकशास्त्रीय जो अहवाल आपण केलेला आहे त्या अहवालानुसार हत्तीरोग प्रसारक जो क्युलेक्स डास असतो त्याच्या घनतेत पण वाढ झालेली आहे असं नि नि निदर्शनास आलेलं आहे. आणि सदर भागातली जे रोगप्रसारक डास आहेत त्यांच्या शरीरात पण एम एफ मायक्रोफिलारी हा जंतू आढळून आलेला आहे आत्तापर्यंत. तर आपल्याला सांगायचं आहे की एवढं जे हत्तीरोग चिकित्सालय जे मालवण आहे त्याच्या अंतर्गत आपण नियमित सर्वेक्षण सुरू जे आपलं महिन्याच्या महिन्याने नियमित सर्वेक्षण सुरू आहे त्याच्यामधून एकूण सातशे पंच्याऐंशी रक्तनमुने आपण जून अखेरपर्यंत गोळा केलेले होते आणि त्या जे आपण रेग्युलर सर्वेमधून जे रक्तनमुने गोळा केले त्या तपासणीअंती आपल्याला सोमवारपेठ मालवण या शहरी भागातली एक महिला रुग्ण आपल्याला दूषित आढळून आलेली होती. तर सदरच्या महिला रुग्णालयाचे जे ब्लड सॅम्पल होतं ते कन्फर्मेशनसाठी आपण सहाय्यक संचालक हिवताप कार्यालय कोल्हापूर येथे पुनर्तपासणीसाठी पाठवण्यात आलेलं होतं आणि त्या त्या पुनर्तपासणीअंती हा रक्त नमुना आपल्याला दूषित आढळण्यात आलेला आहे. तर आपण हा जो स्पेशल ड्राईव्ह घेतला, स्पेशल सर्वे घेतला, तो आपला पंधरा जुलै दोन हजार चोवीसपासून हा स्पेशल सर्वे आपण पूर्ण मालवण शहरामध्ये आपल्याला राबवण्यात आलेला आहे. तर मालवण शहराची एकूण लोकसंख्या, शहरी भागाची लोकसंख्या ही सोळा हजार पाचशे असून आपण त्याकरता एकूण आता वीस टीम कार्यरत करण्यात आलेले आहे. तर आपण आपले वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालय मालवण तसेच तालुका आरोग्य अधिकारी मालवण आणि मी स्वतः जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या वीस टीम आपल्या कार्यरत आहेत. तर हा जो हत्तीरोगचा जो आपण स्पेशल सर्वे जो सुरू केलेला आहे हा आपण रात्री आठ ते बारामध्ये आपल्या आरोग्य सेवकांमार्फत आपण हा सर्वे रात्र रात्रीचा सर्वे आपण करतो आणि त्यामध्ये आपण गृहभेटी देऊन आपण जे उपस्थित आहेत त्यांच्याकडनं आपण रक्तनमुने गोळा करतो. तर मालवण शहरामध्ये जी एकूण सोळा हजार पाचशे लोकसंख्या आहे त्यात एकूण घरे ही चार हजार तीनशे पंचावन्न आहेत आणि एकूण कुटुंब ही तीन हजार आठशे चोवीस आहे. तर आज अखेरपर्यंत म्हणजे एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत आपण तीन हजार तीनशे एकोणचाळीस एवढे रक्तनमुने आपण गोळा केलेले आहेत. आणि हे जे विशेष सौर सर्वेक्षण आपलं सुरू आहे मालवण शहरामध्ये, तर आज अखेरपर्यंत आपले पाच रक्तनमुने ह्याच्यामध्ये हत्तीरोग दूषित म्हणून आपल्याला आढळून आलेले आहेत. तर हे जे दूषित रुग्ण आढळलेले आहेत ते पहिला रुग्ण आपल्याला आढळला सोमवारपेठ मालवणमधील महिला आहे, ती दिनांक आठ सात दोन हजार चोवीस रोजी पॉझिटिव्ह आली. त्यानंतर भरड नाका आणि गवंडीवाडा येथे एक एक रुग्ण आपल्याला पॉझिटिव्ह आला, तो दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी. त्यानंतर परत भरड नाका येथे एक रुग्ण पॉझिटिव्ह आला सव्वीस तारखेला आणि आज एकतीस तारखेला मेढा मेंढा या एरियामधून आपल्याला एक रुग्ण पॉझिटिव्ह आलेला आहे. तर हे जे बाधित रुग्ण आहेत त्यांना आपण ग्रामीण रुग्णालय मालवण येथे उपचार सुरू केलेले आहेत. डायथिल कार्बामॅझिन सायट्रेट जी टॅबलेट डी ई सी जी आहे ती आपण त्यांना सुरू केलेली आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ असं डेली आपण तीन त्यांना गोळ्या देतो आणि त्याचसोबत आपण जंतनाशक जी गोळी आहे टॅबलेट अल्बेंडाझॉल ती पण आपण त्यांना सुरू केलेली आहे. तर हे जे एरिया आहे जे बारा आपण दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीसपासून जे हायरिस्क एरिया म्हणजे जोखीमग्रस्त भाग आहे म्हणजे कुठला सोमवारपेठ मालवण, वायरी, गवंडीवाडा, मेंढा, रेवताळा, देऊळवाडा आणि भरड या ठिकाणी आपण जे हायरिस्क एरिया जोखीमग्रस्त भाग आहे तिथे आपण डास अळीची जी घनता आहे जी आपल्याकडे वाढलेली आहे, क्युलेक्स जो मच्छर असतो तो जो वेक्टर आहे तर त्या ती जी डास अळीची घनता कमी करण्यासाठी आपण आरोग्य विभाग, जिल्हा परिषद sindhudurg तसेच हिवताप कार्यालय आणि मनपा जी आपली नगरपंचायत आहे मालवणची यांच्यामार्फत धूर फवारणी असू दे, डास प्र प्रतिबंधक उपाययोजना असू दे किंवा अबेटिंग असू दे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सुरू आहेत तिथे. तर आता आपण जिल्हास्तरावर जे आपल्याला एम डी ए म्हणजे मास ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन जेव्हा आपल्याला करण्याची वेळ येईल तर त्यासाठीची पूर्वतयारी आपण जिल्हास्तरावर करून ठेवलेली आहे. तर पूर्वतयारीमध्ये आपण काय केलेलं आहे, जिथे डी ई सी गोळ्या मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत त्या जिल्ह्यातनं आपण त्या गोळ्या आपल्याकडे उपलब्ध करून घेतल्या आहेत. एकूण बेचाळीस हजार गोळ्या आपल्याकडे डी ई सीच्या उपलब्ध आहेत. त्याचसोबत टॅबलेट अल्बेंडाझोल पण आपल्याकडे उपलब्ध करून घेतलेले आहे. तर ह्या गोळ्यांच्या सोबत आपण बी टी आय पावडर असू दे, टेस्टिंगसाठी लागणारे लॅन्सेट, त्याच्यानंतर धूर फवारणीसाठी लागणारं लिक्विड, ज्या आपल्या ब्लड टेस्टिंगसाठी लागणाऱ्या काचा, तसेच अळीनाशक आणि स्वॅब, या गोष्टी सगळ्या आपण जिल्हास्तरावर इथे एकत्रित करून ठेवलेल्या आहेत की जेव्हा आपल्याला गोळ्या वाटायची, एम डी ए करण्याची ज्यावेळी गरज भासेल त्यावेळी आपण ह्या गोळ्या त्या लोकांपर्यंत पोचवू शकू. तर आमचा असा जास्तीत जास्त प्रयत्न सुरू आहे की जे आपलं रात्रकालीन जे सर्वेक्षण सुरू आहे त्यामध्ये आपण ब्लड टेस्टिंग क ब्लड सॅम्पल घेऊन त्याचं टेस्टिंग लवकरात लवकर करून जेव्हा रुग्ण एखादा बाधित आपल्याला सापडून आलेला आहे त्याच्यावर लवकरात लवकर आपण उपचार करणार आहे. आणि जे डासांची घनता कमी करण्यासाठी जेवढ्या उपाययोजना आहेत त्या आपण सर्व ह्याच्यामधून करतो आहे. तर ह्याच्यामध्ये एक मला मालवण शहरातील लोकांसाठी एक आवाहन करायचं आहे की हा जो सर्वे आहे हा रात्रकालीन सर्वे आहे. रात्री आठ ते बारामध्ये आपल्याला हा सर्वे करावा लागतो. तर लोकांनी इथे घाबरून न जाता आमचे जे आरोग्य सेवक असतील, आरोग्य पथकं असतील, त्यांना सर्वात म्हणजे शंभर टक्के त्यांना तुम्ही प्रतिसाद द्या, कारण तुमच्या तुमच्याकडनं जेवढा प्रतिसाद मला जास्त भेटेल तेवढा जास्त सर्वेक्षण आपण पूर्ण करू शकू.